ऊन पण काय पडलं बाबा. चायला पाणी हाय पण उभा राहायचं लय वांद. ऊन पण लय फार पडलं बाबा. जरा मंदिरापाशी बसतो देवाच्या. हा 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 देवा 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 देवा. 2 वर्षातनं पहिल्यांदा भेट झाली देवा तुझ्यापाशी. पहिल्या लॉकडाऊनमध्ये कवा अन्नदान करायला आलो होतो ना, त्याच्यावर आजच आलो देवा. माझं काय वनवास घालू नको हा तू. हा देवा विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा धर्मराजा. आईला गणा आला काय वाटतंय.
उपयोग नाही जगण्यात काय. चायला एकदा तू कुठं जाऊन फाशी घेतलेली बरी.
अरे गणा ये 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 ये
टेन्शन यायला लागलं मुलकाचं. काय
ये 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 बेटा, ये ये बाबा ये.
त्याच्या आईला बोलण्याचं
अरे कुठं चालला, ये इकडे.
त्याच्या आईला ही म्हातारा सुखानं मरू बी देत नाही. जिथं जाईल तिथं दिसतंयच.
ये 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 बाबा, ये बाबा ये. ये बस. अरे देवाच्या पाया बिया पड की, तुझं एवढं मोठं चांगलं केलं त्याने.
काय चांगलं केलं देवानं, सगळी आयुष्याची वाट लावून टाकली. काय चांगलं केलं
अजून तुझ्या आयुष्याला काय झालं बाबा? बरं दावं घेऊन कुठं चालाय? मरणाचं ऊन पडलंय, मी इथं बसलोय येड्या, तू लागलाय तिकडे उन्हात अनात तिकडे. कुठे फिरायला लागला दावं घेऊन? काय कोराड नाही, काय कोयतं नाही, काय नाही, कसं दळण तुटतोस रे?
काय नाही बघा, जगण्यात आयुष्यात काय राहिलं नाही आता.
आता कुठे निघालायस मग दावं घेऊन?
काय काही उपयोग नाही राव.
तुला का तुला कुठवर सांगावं का हाय तुला लेकरा बाळाला वनवास आणतो काय की वाटतं. आता हाय घरात सगळं सुखासुखीत चाललंय आनंदानं, आई वडील बहीण भाऊ, काय असं का करणार रे? हा
राव, आपण ते एखाद्या व्यक्तीवर जीव टाकतो ना आणि ती माणूस जर आपल्याला धोका देत असेल त्याच्या इतका मोठा धोका कोणता नाही हो.
बर बर बर. हां.
आपण सुखानं आपला माणूस समजून आपली सगळी माहिती आपण सांगायला जातोय आणि ते माणूस आपल्या पाठीमागे जर काड्या करत असेल ते सहन करण्यासारखं नाही राव.
अरे पण तुला मग फास घेतल्यावर मिटते का?
एकदाच विषय तर कट होतोय हो, ते किरकिरी तर राहत नाही डोक्याला.
काय येड्या, तुला किती सांगावं आणि कसं बोलावं मला काय कळना तुझं. तू मला सांग, सारखा जर तू असा आधा फाशीच घ्यायला कुठं आत्महत्याच करायला लागला तर आईबापानं कोणाकडे बघावं, त्यांची कोण काळजी करणार आहे? हा का आपलं उठलं का घे दावं, तुला सोपं वाटायला बरं मरण. किती नवस केलं होतं तुझ्या आईबापाने तुझ्यासाठी माहिती आहे का तुला? हा सुपर सोनं वाटलं तर लेकरू होईना आजकाल कोणाला, आणि तू काय लागलायच करायला येड्यावाने? हा
काय नाही बघा, ज्या आयला दुनियेत जगून ना उपयोग नाही का त्याच्या आयला एकदा खटका मिटवलेला बरा आहे. लय टेन्शन आलं त्याच्या आहे.
तू नको बाबा असं करू, येड्यासारखं नको करू, काय मरण्यात मजा नाही. ऊन लय पडले, जरा बस हारी हारी करत थोडा वेळ. अरे ही धरमराजा आहे इथं, योग बघ जरा त्या धरमराजाला.
सगळं केलं हो, सगळं केलंय, सगळं देवाच्या दप्पा डोका आदळून आदळून वैताग आला आता.
अरे मरून कुठलाच प्रश्न फिटत नाही आणि मिटत बी नाही. तुला सांगतो काय त्या मरणात काय आहे, एखादे माणूस खोटं लागलं तर त्याला काय करणार आहे तू? हा
नाही हो, दररोज दररोज असं मन तुटून तुटून बसण्यापेक्षा ते एकदा गेलेलं बरं आहे की.
बरोबर आहे ना. मग मी तू रोजच आता काय जग आहे बघ, तू कसं चालणार, कोणाला तू कसं सांगणार, कसं काय काय आता आपण कोणाचा मालक आहे होय रे? हा मी काय म्हणतो का ना, दाताखाली जीभ गावती गावती का नाही? हा मग दात कोण तोडते का रे? अरे चुकलं असेल घ्यावं एखाद्याची चुकी पदरात. हा काय बिघडतं काय मला सांग बरं तुझं? का उठतो दावच घेतो, मरतो दावच घेतो, अरे कसं जमतं रे तसं? मागं पण तुझ्या कोण खाणार हे करणार आहे ती का नाही ती ध्यानात येतं का तुझ्या?
का नाही हो, जायला दुनियेचा विचार करून करून तर ह्या फळाला आलोय आता.
अरे तसं नसतंय बाळा, मरून काय फायदा आहे सांग आता. हो मी एक योगा योगा नाही तो होतो म्हणून, नाही तर तू मरतच होता का नाही? हा या जंगलात कोण आहे का रे तुला बघायला? मी बी आता घरचं सरपंच संपलं होतं म्हणून मी आलो होतो. हा ऊन पडलं म्हणून सावलीला बसलो, बरं देवाच्या दयानं मला चांगली बुद्धी घातली, नाही तर तू मरतच होता का आज मग? हा असा का करला रे बिघडल्यावाने? चल बाबा चल चल, नको वश करू, चल बाबा चल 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 बाबा चल, नको ती दावं बिवं टाक त्याला लागू देस तू. चल बाबा चल, उठ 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 रे बाबा उठ बाबा उठ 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 बाबा उठ, घाल.
काय करू हो, जगून तर काय करू, काय उपयोग नाही हो.
नको नको बाबा असं करू नको, घाल चप्पल घाल, चप्पल घाल, चल चल ती दावं घेऊ, चल बाबा माझं कामच राहू दे आज, चल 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 उठ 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 घाल बाबा चप्पल, चल उगाच तुझं काय तर अजून एक करता एक डोक्याला ताप.
चल चल थांब, मला चप्पल घालू दे, कोयतं घेऊ दे बाबा माझं. चल, या असल्या मरणाच्या भानगडीत पडू नकोस बाबा. चल माझं बाबा चल.
काय नाही हो, ह्याला उगाच जाऊ.
ए नको बाबा असं करू बाळा. चल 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 चल, मरण्यात काय नाही रे बाबा. चल राहू दे आपलं, जाऊ दे, जाऊ दे, आपण. नमस्कार मंडळी,
राम राम.
आजचा विषय आमचा कसा वाटला लाईक करून, कमेंट करून आणि शेअर पण करत जावा बरं का. आता महत्त्वाचं कसं आहे तुम्हाला सांगायचा मुद्दा असा आहे की आत्महत्या करून कुणाचं चांगलं झालं नाही बरं का. अशी तरुण पिढी भटकत चालली आहे, थोडंसं त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासमोर नवीन विषय घेऊन येत असतो. आणि आत्महत्या किंवा कुठली जीवितहानी करण्यात काही मजा नाही बरं का.
आत्महत्याला प्रोत्साहन देण्याचं या व्हिडिओमध्ये आम्ही काम केलेलं नाही. फक्त आत्महत्या हा विषय काय आहे आणि आत्महत्या केल्यानंतर घरच्यांना काय त्रास होतो या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुमच्या डोक्यात कोणते विषय असतील किंवा मग तुम्हाला जर विषय त्या विषयावरती व्हिडिओ आम्हाला बनवायला सांगायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.